नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया ज्येष्ठा गौरी आवाहनाची माहिती, पौराणिक कथा, तिथी, मुहूर्त आणि ज्येष्ठा गौरीची आरती.
गणपतीच्या बरोबरच गौरी हाही सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा होतो. गौरी एका दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी मिष्ठान्नाचे जेवण करतात व तिसऱ्या दिवशी आपल्या घरी परत जातात. त्या माहेरवाशिणी आहेत असे मानून त्यांचे आपुलकीने स्वागत केले जाते. गौरी म्हणजे संपत्तीची देवता, लक्ष्मीचे प्रतीक असे मानले जाते. यामागची पौराणिक कथा अशी की फार पूर्वी दानवांचे राज्य होते. दानव देवांना फार त्रास देत. सर्व देवांच्या स्त्रियांना यामुळे आपल्या सौभाग्याची चिंता वाटू लागली. म्हणून सर्व देवांच्या स्त्रियांनी एकत्र जमून महालक्ष्मीची मनोभावे पूजा व प्रार्थना केली. महालक्ष्मी प्रसन्न झाली व त्यांच्यावर आलेले संकट तिने टाळले. या प्रसंगाची आठवण म्हणून हा सण 3 दिवस साजरा केला जातो. आपले सौभाग्य अखंड राहावे हा त्यामागचा हेतू असतो. गौरी अनुराधा नक्षत्रावर बसवतात. ते नक्षत्र आणि गौरी आणण्याची वेळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे हे पंचांगात पाहून गौरी आणल्या जातात. काही ठिकाणी गौरी पाटावर बसवतात, तर काही ठिकाणी गौरी उभ्या असतात. काही ठिकाणी बिन हाताच्या उभ्या गौरी असतात. कोकणस्थ लोकांमध्ये खड्याच्या गौरी आणतात. एखादी सवाष्ण किंवा मुलगी नदीकाठी, तळ्याकाठी अथवा विहिरीपाशी जाते. 4 खडे तामणात घेते. तेथून खडे वाजत गाजत गौरी आणतात. गौरी आणताना ज्या सवाष्णीने तामणात खडे घेतले असतील तिने मुक्याने चालावे असा रिवाज आहे. खडे घरात आणण्यापूर्वी ज्या सवाष्णीच्या किंवा मुलीच्या हातात तामण असेल तिच्या पायावर गरम पाणी घालून हळद कुंकू लावून मग तिला घरात घेतात. पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरून खडे ठेवतात. उभ्या गौरींची खास पातळे व दागिने असतात. गौरींचे 2 मुखवटे असतात. एकीला ज्येष्ठा तर दुसरीला कनिष्ठा म्हणतात. 2 सवाष्णी गौरी घरी आणतात. गौरी आणावयाच्या दिवशी पुढील दारापासून मागील दारापर्यंत ज्या ठिकाणी गौरी बसवायच्या तिथपर्यंत गौरीची पावले काढतात. गौरी आणतेवेळी गौरी कशाच्या पावली आली, सोन्याच्या मोत्याच्या पावली आली असे म्हणत गौरी आणतात. एकीने पुढील दारापासून तर दुसरीने मागील दारापासून गौरी आणाव्यात अशी पद्धत आहे.
उंबरठ्यावरती धान्य भरून माप ठेवतात. दोन्ही सवाष्णींनी उंबरठ्याच्या एका बाजूला उभे राहून गौरी मापाला चिकटून माप लवंडून व नंतर त्यांना गणपती, जिवती, दुपत्याचे कपाट, कोठीची खोली, दागिन्यांची पेटी दाखवतात. नंतर गौरी जागेवर बसवतात. गौरीपुढे तांदळाची व गव्हाची ओटी ठेवतात. खोबऱ्याची वाटी, फळे, कुंकवाचे करंडे ठेवतात. काही बायका गौरीपुढे लाडू, करंज्या, चकल्या इत्यादी ताजे पदार्थ करून ठेवतात. गौरींपुढे दोन बाळे पण ठेवतात. हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षता, दुर्वा, आघाडा, वस्त्र यांनी गौरीची पूजा करतात. त्याच दिवशी 5 स्त्रियांना हळद, कुंकू, साखर देतात. दुसऱ्या दिवशी पुरणाचे दिवे करून आरती करतात. गौरी जेवल्यावर गौरीपुढे 2 गोविंद वडे ठेवतात. साधारण पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी हे मुख्य पदार्थ व इतर कोणतेही पदार्थ केले जातात. दुसऱ्या दिवशी मुख्यतः पुरणपोळी करतात. तळण, खीर व बाकीचा स्वयंपाक इतर सणांप्रमाणे करतात. महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळवतात. हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची 16 दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी फुगणे असे खेळ खेळून जागरण केले जाते. कोकणस्थांमध्ये घावन घाटलं हा नैवेद्य असतो. तिसऱ्या दिवशी गवल्याची खीर, कानवला व दहीभाताचा नैवेद्य हे प्रमुख पदार्थ करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असलेल्या नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजल्यानंतर केव्हाही गौरींवर अक्षता टाकून गौरी उतरवतात व त्यांचे मूळ नक्षत्रावर विसर्जन करतात. यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होईल. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत.
राहुकाळ दुपारी 3 ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटापर्यंत असेल. अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटापासून 10 सप्टेंबर रोजी 8 वाजून 3 मिनिटापर्यंत असेल.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी. जय देवी जय देवी. भाद्रपद शुद्ध सप्तमी सप्रतिष्ठा, अनुराधा नक्षत्र ज्येष्ठा श्रेष्ठा, गणेशासहित गौरी धनिष्ठा, बैसली येऊनिया सकळी या निष्ठा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी. जय देवी जय देवी. ज्येष्ठा नक्षत्र पूजेचा महिमा, षड्रस पक्वान्ने होती सुखधामा, सुवासिनी ब्राह्मण अर्पुनी निज नेमा, तुझे आशीर्वादे सकल ही धामा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी. जय देवी जय देवी. उत्थापन मुळावर होता गजाई, वर देती झाली देवी विप्राचे गृही, रुद्र विश्वनाथ भक्ताचे ठाई, वर देती झाली देवी सकळाचे गृही. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी श्री महालक्ष्मी, कृपा करुनी आली तू महालक्ष्मी. जय देवी जय देवी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.